R P I चे तालुकाध्यक्ष श्री दत्ता सावंत यांच्या मागणीला आले यश. चिमणगावातील पाणी पिण्याचा हातपंप गेली एक आठवडा बंद होता. गावातील सामान्य जनतेचा पिण्याच्या पाण्याचा मोठा प्रश्न पडलेला होता आणि गावातील लोकांनी सरपंच श्रीकांत जाधव यांना सांगितल्यावर त्यांनी तात्काळ ग्रामसेवक संदीप जगदाळे यांची भेट घेऊन हातपंप दुरुस्तीबद्दल चर्चा केली असता अन्यथा तो हातपंप दुरुस्त झाला नाही म्हणून चिमणगावचे सामाजिक कार्यकर्ते तसेच R P I चे तालुकाध्यक्ष श्री दत्ता सावंत यांनी ग्रामपंचायत चिमणगाव हद्दीतील शिवाजीनगर येथील हातपंप नादुरुस्त आहे, तो लवकरात लवकर दुरुस्त व्हावा म्हणून निवेदन दिले असता दत्ता सावंत यांच्या निवेदनास आले यश व तात्काळ चिमणगाव हद्दीतील शिवाजीनगर येथील हातपंप झाला दुरुस्त. सामाजिक कार्यकर्ते तसेच R P I चे तालुकाध्यक्ष दत्ता सावंत यांच्या चिमणगाव हद्दीतील ग्रामस्थांनी आभार मानले. झुंजार न्यूज महाराष्ट्र प्रतिनिधी सुनील जाधव, विसापूर.
अशाच ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आत्ताच झुंजार न्यूज महाराष्ट्र या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. झुंजार न्यूज महाराष्ट्र.